Parbhani जिल्ह्यातील जिंतूर सेलू मतदार क्षेत्रामध्ये मागील 2 दिवसापासून पावसाने कहर केल्यामुळे या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांनी पेरलेले पीक पाणी पूर्ण उद्ध्वस्त झाले आहे. शेतकरी राजा आर्थिक देशोधडीला लागला आहे. तसेच या ठिकाणी अनेक नागरिकांच्या घरांची पडझड झाली, अनेक जनावरे देखील वाहून गेली असल्याची माहिती मिळताच जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या आमदार यांनी तात्काळ या ठिकाणी जिंतूर सेलू ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्याच्या शेतबांधावर जाऊन शेत पिकांची पाहणी केली. तसेच अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले. जिंतूर व सेलू दोन्ही शहरामध्ये देखील नागरिकांच्या घराजवळ जाऊन त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. तसेच या ठिकाणी अचानक पावसाने सुरू झाल्यामुळे ओढ्याला पूल आल्यामुळे अनेक शेतकरी राजे हे आपल्या शेतात अडकले व पावसाच्या पाणीमुळे त्यांना घरात सुद्धा येणं शक्य नव्हतं. अशा काळात आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी प्रत्यक्ष जिल्हा अधिकारी यांच्याशी भेट घेत तात्काळ या ठिकाणी बोट चालवणारे सैनिकांना पाचारण करून व महसूल प्रशासन व ग्रामस्थाच्या मदतीने अनेक शेतकऱ्यांना सुखरूप प्रमाणात त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचे काम केलेले आहे. दरम्यान जिंतूर सेलूच्या दौऱ्यावर असताना आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी काय सांगितले होते ते पहा.
काल रात्रीपासून पावसाने थैमान घातलेलं आहे. पिकांचं, घरांचं नुकसान झालेलं आहे. तर जिल्ह्यातील रहिवाशांना मला सांगायचं आहे की मुख्यमंत्री, मुख्यमंत्री कार्यालय, सरकार, प्रशासन यांच्या संपर्कामध्ये मी सातत्याने आहे आणि लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून सेलू तालुक्यामध्ये अनेक गावांना पाण्याने विळखा घातलेला आहे. त्यामुळे संभाजीनगर येथून स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स बोलवलेला आहे आणि तो लवकर या ठिकाणी येणार आहे. आणि मी आत्ता गिरगाव खुर्द या गावी आहे. गावकऱ्यांना सुद्धा सुरक्षित अशा ठिकाणी आम्ही हलवणार आहोत. जिल्ह्यातील सर्व मंडळींना मला सांगायचं आहे की घाबरून जाऊ नका. आम्ही सर्वजण अलर्ट आहोत, प्रशासन अलर्ट आहे. काही वाटल्यास माझ्याशी, माझ्या सहकाऱ्यांशी फोनद्वारे संपर्क साधा.
मागील 2 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस होत असल्यामुळे अनेक भागामध्ये पाऊसच पाऊस झाल्यामुळे नदी, नाले, ओढ्यांना पाणी बघता बघता पाणी वाढत गेले. त्यामुळे अनेक शेतकरी कामाला गेलेले असताना ते शेतामध्ये अडकले. अशा काळात आमदार मेघना बोर्डीकर यांना माहिती मिळताच त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधून त्वरित या ठिकाणी सैनिका व महसूल प्रशासन व ग्रामस्थाच्या मदतीने जिंतूर तालुक्यातील बोर्डी, वाई तसेच चारठाणा, उद्योगाव, धानोरा यासह इतर विविध गावामधील अडकलेल्या शेतकऱ्यांना सुखरूप त्यांना घरापर्यंत पोहोचण्याचे काम केलेले आहे. तसेच जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रात ज्या पण शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले, महाराष्ट्र सरकार त्यांना त्वरितच पंचनामे करून नुकसान भरपाई देणार आहे. तसेच यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले की ज्या पण घरांची पडझड झाली, जनावरांचे नुकसान झाले, त्याला देखील नुकसान भरपाई शासन प्रशासन देणार आहे. आणि आमदार या नात्याने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की ज्यांना पण काही माझी मदतीची गरज वाटल्यास स्वतः नागरिकांनी मला या ठिकाणी फोनवर संपर्क करून सांगावे, जेणेकरून तुम्हाला त्वरित मदत देण्याचे काम मी करणार आहे. त्यामुळे जिंतूर सेलू विधानसभेत येणाऱ्या काळात देखील हवामान विभागाने पुन्हा एकदा हाय अलर्ट दिल्यामुळे या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये पुन्हा पाऊस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांना जेव्हा पण मदतीची गरज पडेल त्यावेळेस त्यांनी स्वतः मला फोन करावे, असे आवाहन आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. जिंतूर न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक